या सामन्याचं पहिल्या 2 दिवशीचं जेव्हा आपण वार्तांकन करत होतो तेव्हा मी टेनिसचा रेफरन्स देत होतो. का तर ॲडव्हान्टेज ड्यूस, ॲडव्हान्टेज ड्यूस असं चाललं होतं. पहिल्या दिवशी भारतीय संघाच्या खराब खेळानंतर थोडासा सामना ऑस्ट्रेलियाकडे झुकला. दुसऱ्या दिवशी भारतीय बॉलर्सनी कमाल कामगिरी करून दाखवली आणि त्या ड्यूसचा परत ॲडव्हान्टेज केलेला होता. परंतु सामन्याच्या तिसऱ्या दिवशी जे काही घडलं ते इतकं अनपेक्षित होतं की त्यांनी सगळ्यांनाच आपल्याला भांबावून व्हायला झालेलं आहे. एक गोष्ट नक्की आहे की जे बॉलर्सनी कमावलं ते फलंदाजांनी गमावलं असंच म्हणायला लागेल. निच्चांकी धावसंख्येने जर का भारताचे सगळे खेळाडू आऊट होत असतील, एकही खेळाडू डबल फिगरमध्ये जाऊ शकला नसला तर फलंदाजांची कामगिरी चांगली झाली नाही हे सांगायला अगदीच कोणाचीच गरज नाही. एक गोष्ट नक्की आहे की कुठल्याही खेळाडूंनी, कुठल्याही फलंदाजांनी आपली विकेट फेकली नाही. आज समोरच्या बॉलर्सनी फारच आउटस्टँडिंग बॉलिंग टाकली. मी बॅट्समनची बाजू घेतोय असं अजिबात नाही आहे, फक्त आज बॉलर्सना त्यांच्या सलाम करायला लागेल, कारण सगळ्यांनी आज जी बॉलिंग म्हणजे 3च बॉलर्स होते, 22च ओव्हर त्यांनी टाकल्या, परंतु जोश हॅझलवूड आणि पॅट कमिन्सची बॉलिंग, खास करून हॅझलवूडची बॉलिंग ही भेदक होती आणि त्यामुळे फलंदाजांचा त्याच्यासमोर टिकाव लागलेला नाही आहे आणि अशीच बॉलिंग परत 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 हे ऑस्ट्रेलियन संघ करणार आहे. त्यामुळे ह्याच्यावरती मार्ग हा शोधायलाच लागेल. पराभवाचा धक्का मोठा आहे, खेळामध्ये हारजीत असते आणि जर तो सामना अटीतटीचा झाला तर आपण म्हणू शकतो की अरे थोड्याशा चुका आमच्या हातनं घडल्या, परंतु या सामन्यामध्ये फलंदाजीची चूक अत्यंत वाईट. दोन्ही इनिंगमध्ये म्हणावी तशी कामगिरी फलंदाजांना करता आलेली नाही आहे. फिल्डिंगची जी चूक आहे की ज्यांनी आपल्याला वेळोवेळी धोका दिलेला आहे की कॅचेस सुटलेले आहेत महत्त्वाच्या बॅट्समनचे आणि त्याच्यामुळे जी आघाडी मिळणार होती, जो खेळ त्यांचा रोखण्यात यश मिळणार होतं त्याच्यापासून आपण दूर गेलेलो आहोत. त्यामुळे या दोन डिपार्टमेंटमध्ये आपल्याला सुधारणा आणि तीसुद्धा पटकन करायला लागेल. आणि दुर्दैवाची अजून एक गोष्ट म्हणजे मोहम्मद शमीच्या हाताला आणि तो सुद्धा बॉलिंग हँडला बॉल लागलेला आहे, तो बॅटिंग करू शकला नाही, तो मैदानावरती आलेला नाही, त्याचा स्कॅन केला जाईल. मला अशी अपेक्षा आहे की त्याच्या हाताची दुखापत गंभीर नसेल. आणि आता ह्याचं कसं आहे, मी अगदी कुचकेपणाने, पुणेरी कुचकेपणाने म्हणतो, आपण समोरच्या टीमला ख्रिसमसची गिफ्ट 3 दिवस अगोदरच देऊन टाकलेली आहे, 4 दिवस अगोदर देऊन टाकली. त्यामुळे आता मेहमान नवाजी बंद करा. 5-6 दिवस जे मिळाले त्याच्यापैकी 2 दिवस तुम्ही सिंहावलोकन करण्यामध्ये घालवा आणि त्याच्यानंतर परत जोरदार तयारी लागा. ही तयारी करत असताना आपल्याला असाच अवघड पेपर विचारला जाणार नाही, प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याच्यावरती उत्तरं हे शोधायला लागतील आणि ही उत्तरं सोपी नसतील, कारण मुख्य आधारस्तंभ बॅटिंगचा विराट कोहली हा या टेस्टनंतर मायदेशी परत.